नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण पोहे करीत असतो प्रत्येक वेळेस, अशा ना तशा कांदा पोहे, वेगळे पोहे, आणखीन काही वेगळे पोहे, पण ह्या माझ्या पद्धतीने एकदा पोहे करून पहा तुम्ही. खरंच चटकदार पोहे होणार आहे आणि झटपट रेसिपी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे, पण अगदी तोंडात निवाला घेताच खरंच माणसानं वेगळ्या पद्धत कधीच खाल्ली नसेल ही पद्धत. अशा पद्धतीने पोहे मी दाखवणार आहे तुम्हाला. करत असतो आपण नाश्त्यासाठी पोहे हमेशा, पण थोडंसं हटके करून पहा, खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात. तर पहा आता इथे मी पोहे एक वाटी घेतलेली आहे, छोटीशी, एवढी छोटी वाटी आहे, सपाट वाटी घेतलेली आहे आणि ती भिजत घातली आहे ती 5 मिनटापूर्वी. आणि नंतर आता ही भिजलेली आहेत छान, हे बघा सुट्टे पण झालेले आहेत. आपले साधे नॉर्मल पोहे बनवायचे पोहे आहेत ते, दुसरं काही नाही त्याच्यात. अशा पद्धतीने मी भिजत घातलेली आहे. पाणी धुवून काढलं होतं आणि त्याच्यात कोरडे करून ठेवले होते पोहे, ते छान भिजलेले आहेत पोहे आता. तर आता ह्या पोह्यांपासून मी तुम्हाला बनवणार आहे पोहे, नाश्ताच पोहे बनवणार आहे तुम्हाला. पहा, वेगळा काही पदार्थ बनवणार नाही, पोहेच बनवणार आहे, पण फार उत्तम पोहे बनणार आहे. तुम्हाला सांगितलं ना, तोंडात चमचा घालताच निवाला आपली एकदम मनाला समाधान वाटेल पोहे खाल्ले हे तर. तर पहा आता इथे कढई ठेवलेली आहे, कढईला तापून द्यायची छान. तर नंतर तेल टाकायचे त्याच्यामध्ये आणि एक पळीभर तेल टाकायचे. छोटी पळी आहे बघा माझ्याकडे, दाखवते आता तुम्हाला. ही एक पळीभर तेल टाकलेलं आहे. ह्याच्यात मी बरंच काही करणार आहे, पहा तुम्ही काय काय करणार आहे ते या पळीत. तर इथे पहा आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी काय केली, आता चाललेलं आहे बाजारात वटाणे, भरपूर सीझन चाललेला आहे वटाण्याचा, भेटतात भरपूर वटाणे. तर मी आता एक वाटी, सपाट वाटी अशी वटाणे घालणार आहे, सपाट बी नाही, थोडीशी कमी अशी. आणि ह्याला छान मी भाजून घेणार आहे त्याच्यामध्ये तेलात जरासे, थोडं जास्त नाही. उडणार आता हे, उडल्यावर न ह्याला झाकण ठेवते पहिली. ह्याला जरा एक अर्धा मिनिटभर मी झाकण ठेवणार आहे आणि नंतर मग काढणार, का की सगळं उडून जाणार वरती. आपण जर तेलात टाकले का वाटाणे का फटफट फटाफट उडतात, त्याच्यामुळं थोडं झाकण ठेवायचं, अर्धं झाकण उघडायचं, मग नंतर जरा हलवायचं, हे बघ असं. आणि नंतर मग आता उडायचं बंद झालेलं आहे, फुटलेले आहेत बऱ्यापैकी ते. आता मी हे लगेच काढून घेते बाजूला. हे पूर्ण शिजलेले नाहीत मैत्रिणी, लक्षात ठेवा, थोडेफार कच्चेच आहेत अजून. तर आता मी नंतर तुम्हाला दाखवते काय करायचं ते वाटाण्याचं ते. तर मी काढून घेते, संपूर्ण वाटाणे काढून घ्यायचं बा. तेच तेला पळीभर तेल आहे त्याच्यातच सगळे गंमत करणार आहे मी. आता हे वाटाणे संपूर्ण काढले का दुसरी प्रोसेस करायची आपल्याला.
हे बघ, सामग्री जास्त नाही, थोडक्या सामग्रीमध्येच बनवणार आहे. आता मूठभर शेंगदाणे आहेत माझ्याकडे, ते भाजून घेते छान. त्याला पण असं साल असे शेंगदाणे फुटले पाहिजे असे, आणि साल अशी जरा बाजूला थोडी थोडी झाली पाहिजे फुटून. थोडेसे लालसर करायचे आपल्याला शेंगदाणे. पाहता अगदी सहज सोप्या पद्धतीत आहे व्हिडिओ, पण पहा तुम्ही संपूर्ण पाहिल्यावर कळेल तुम्हाला. आपण पोहे करत असतो म्हणजे बऱ्याच वेळा बायकांचं काय, पण चव नसते पोह्यांना, पोहेचा घास बसतो पोहे खाल्ले तर, आणि मग नंतर जरा थंड झाले तरी चांगले लागत नाही पोहे. म्हणजे हे पोहे तुम्ही 1-2 तास खाल्ले तरी काय नाही होणार असे पोहे बनणार आहे, पण चविष्ट. 1-2 तासांनी खाल्ले ना तरी छान असे मऊ राहणार आहे. तर इथे मी जिरं घातलं, मोहरी नाही घातली मैत्रिणी, लक्षात ठेवा, फक्त जिरं घातलेलं आहे. आणि कढीपत्त्याची पानं टाकली, कांदा टाकला. आता ह्याला परतून घ्यायचं छान छान मस्त परतून घ्यायचं याला पहिलं. थोडा वेळ थांबते, नंतर पण तुम्हाला दाखवते. हे बघा अशी छान परतून घ्यायचे याचं, याला तेल सुटेपर्यंत चांगलं तेल सुटलं पाहिजे त्याला. पाहता हलवत राहायचं, उलटंपालटं करत राहायचं, थांबायचं. आता हे वाटाणे आपण काढले होते ते पण परत टाकायचे आपल्याला. हे बघा परत टाकले का की मी ते जवळजवळ ह्याला ना 60 ते 70% शिजले होते वाटाणे. आता वरचे 30% शिजायचे राहिले होते, आत्ता टाकायचे त्याच्यामध्ये. आता ते वाटाणे तसेच शिजून द्यायचे थोडा वेळ, नंतर पुढचं प्रोसेस करायचे आपल्याला. ह्याच्यात मी मिरच्या पण 2 टाकलेल्या आहेत मैत्रिणी, लक्षात ठेवा. अर्ध्या अर्ध्या करून असे टाकलेले आहे, जास्त तिखट नाही टाकलेल्या. अजून मी 2-3 वेळा वाटते टाकावं का की मिरच्या कमी तिखट होत्या त्या पहिल्यावाल्या, तर मी 2 मिरच्या टाकणार. कोथिंबीर टाकायची, मात्र रंग छान येतो कोथिंबीरला, सुगंध पण छान येतो पोह्यांना, म्हणून कोथिंबीर चांगली टाकायची भरपूर. तुमच्याकडे अजून असली तर अजून टाकली असती तरी चाललं असतं. हे बघा आता छान परतलेली आहेत बऱ्यापैकी. आता हे याच्यात थोडेसे वाटाणे ठेवलेले आहेत मी, लक्षात ठेवा. आणि हे याच्यात ना मस्त असं कालवून ठेवायचं मीठ, म्हणजे छान चव येते त्याला. तर हे पण थोडेसे ठेवलेले आहेत ना, ते पण मी बाजूला ठेवते.
आणि ह्याला बारीक गॅस करून ठेवलेला आहे मी, फास्ट नाही केलेला. हळद टाकायची त्याच्यामध्ये, हळदीने कलर येतो छान मस्त आपल्या रेसिपीला, म्हणून हळदीचा वापर करायचा आणि चव पण येते हळदीने, नुसताच कलर येत नाही, टेस्ट पण येते. आता आपले पोहे द्यायचे टाकून. पहा आता पोहे किती आहेत पहा. थोडीशी छोटीशी वाटी घातली होती भिजत मी, 2 माणसांचं पोहे आहेत. आता हे बघा छान मस्त फिरून घ्यायचे, त्याला एकजीव करून घ्यायचं, एकसंघ सगळं झालं पाहिजे. पोहे उलटे पालटे करत राहायचं सारखं, छान असं पोहे एकसंघ करून घ्यायचं आपल्याला. तर पहा आता मी सगळीकडे पोहे फिरून घेतलेले आहेत. आता मैत्रिणींनो हे बघा 2 मिरच्या मी अजून टाकते जरा, आणखीन चव येईन जराशी. पहिल्या 2 टाकल्या होत्या. आता आपल्याला टाकायचे मीठ आणि बाकीचे राहिलेली साखर. तर पहा तुम्ही आता मी कधी टाकते मीठ आणि कधी टाकते साखर पहा बरं. आता रंग बरोबर झालेला आहे, पोहे चांगले परतलेले आहेत आपले. त्या स्टेपला टाकायचे आपल्याला मीठ आणि साखर. तर लक्षात ठेवा मीठ साखर कधी टाकायची. बघा साखर अर्धा चमचा टाकलेली आहे का की पोहे कमी आहेत ना, आणि मीठ पण थोडंसंच टाकायचं का की पोहे कमी आहेत. हे बघा पुरेसे आहे एवढं मीठ आपल्याला. छान असं हलवून घ्यायचं, मस्त उलटं पालटं केलं का ह्याला झालेले आहे पोहे आपले तयार. छान असे पोहे जास्त असं हलवायचं पण नाही का की पोहे तुटतात. पोहे अख्खे अख्खे राहिले पाहिजे, भुगा त्याचा नाही झाला पाहिजे. म्हणून पोह्यांना कधी जास्त असं हलवत हलवत असं सारखा त्याच्यावर मध्ये काविलता फिरवायचा नाही. आता इथे मी प्लेट घेणार आहे आणि प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. पहा अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे ना मैत्रिणींनो, पण पोहे अगदी पोहे झालेले आहेत ते, जबरदस्त नाश्ता झालेला आहे तो. तर तुम्ही नक्कीच पहा, या पद्धतीने करून पहा एकदा. तुम्ही करत असणार आहे मला माहिती आहे, तुम्हाला येत असणार आहे, पण माझी पद्धत जरा बनवून पहा, खूप टेस्टी आहे, खूप छान आहे. अगदी मस्त पोहे बनलेले आहेत ते. तुम्ही आता झाल्यावर वटाणे घालून पोहे एकदा करून पहा. शेंगदाणे पण टाकलेले आहेत, वटाणे पण टाकलेले आहेत आणि वरून असं मस्त कांदा, कढीपत्त्याचा स्वाद त्याला, कोथिंबीरीचा स्वाद. बघा रंग पहा किती आणि दबके पोहे झाले आहेत, म्हणजे असं असे मऊ पोहे झाले आहेत. हे पोहे 2 तास तरी असे राहिले नाही तरी कोरडे होणार नाही, असेच मऊ राहणार. आणि हे बघा वरून वाटाणा सोडला जरासा.
आणि वरून ते शेंगदाणे पण सोडते आता जराशी. किती छान दिसतात, रंगही सुंदर दिसतो पोह्यांना आणि किती आकर्षक वाटतात ना पोहे, वाटतात ना खावं खावंसं म्हणून पोहे. तर नक्कीच बनवून पहा. मी नाही खोबरं टाकलं, नाही शेव टाकली, ना काही, अगदी साध्या सोप्या पद्धतीत केले आहेत, पण खूप चविष्ट पोहे झाले आहेत. तर जराशी कोथिंबीर पेरते वरून. कोणी पाहुणे आले तरी तुम्ही या पद्धतीने करा, खरंच आवडेल सगळ्यांना. त्याची चव फार मस्त लागती, छान लागते. आता जराशी कोथिंबीर टाकते, छान दिसते कोथिंबीर पण. आणि आता काढून चमच्याने असं खायचं मस्त पोहे. हे बघा किती सुंदर दिसतात. आता तुम्हाला जवळून आणखीन दाखवते. हे पहा, दिसतात का नाही आकर्षक, वाटतंच का नाही खावं खावंसं. तर मैत्रिणींना माझे पोहे आवडले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पाय परत एकदा काहीतरी वेगळं.